प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि चार एप्रिल आणि आजच्या दिवशी आपण पाहत आहोत की हे विधर्मी लोक जे आहेत, जे देवा धर्माला मानत नाहीत किंवा ते मुद्दामहून धर्माच्या विरुद्ध जाणारे आहेत आणि त्यांच्यामध्ये सुद्धा हे शास्त्री परुषी आहेत, ते नावाला शास्त्री परुषी अधिकारी आहेत, परंतु धर्म हा त्यांच्या रक्तात नाही. आणि त्यामुळे येशू आपल्या पित्याशी जे संबंध दाखवतो आहे, मी आणि पिता एक आहे आणि पित्याने मला हा अधिकार दिलेला आहे आणि पिता आणि मी आम्ही ह्या जगाचं तारण करून चमत्कार करून त्या सर्वांना एकत्र घेतो, त्याच्या राज्यामध्ये त्यांना सार्वकालिक जीवन देतो. ह्या सगळ्या गोष्टीवर त्यांचा अजिबात विश्वास नव्हता आणि म्हणून त्यांना असं बघायचं होतं की येशूला आपल्याला कसं पकडता येईल आणि येशूवर कसे आरोप ठेवून त्याला क्रुसावर देता येईल, ह्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न होते. म्हणजे हे धार्मिक आणि विधार्मिक हे जे लोक आहेत, जणू काय ह्यांच्यामध्ये हा तंटा सुरू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त स्वतः पाहतो की हे शास्त्री परुषी त्याला ठार करू पाहत आहेत, त्याला क्रुसावर टांगवण्याचा त्यांचा विचार चालू आहे, त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या वाचनातून आपल्याला असं स्पष्ट दिसत आहे की येशू स्वतः त्यांना परमेश्वराची ओळख करून देतो आणि सांगतो की तुम्ही परमेश्वराला ओळखत नाही, परमेश्वर कोण आहे, त्याचं सामर्थ्य काय आहे हे तुम्ही ओळखत नाही आणि ज्या परमेश्वराने मला पाठवलेला आहे त्या परमेश्वरावर तुम्ही विश्वास ठेवत नाही. आणि प्रभू येशू ख्रिस्त स्पष्टपणे बोलण्यासाठी अजिबात घाबरत नाही, कारण त्याच्या ठाई सगळी शक्ती आहे, सामर्थ्य आहे. तो कोणत्याही माणसाला एका क्षणात बदलू शकतो, कारण त्याची विचारसरणी, त्याची शक्ती, सामर्थ्य हे कोणत्याही माणसाला बदलू शकते, त्याला सगळं पटवून देऊ शकते. तरी देखील माझ्या प्रिय मित्रांनो, हे लोक बदलत नाहीत, म्हणून येशू ख्रिस्त त्यांच्यामध्ये जास्त असे चमत्कार करू शकलेला नाही. आजच्या दिवशी आपण पाहत आहोत की परमेश्वराकडे जाणारा लोक हे जे आहेत ते येशूमुळेच, कारण येशू चमत्कार करतो, ते बरे होतात, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना अनुभव येतो. विशेष करून अंमलदारसारखे असे लोक येतात मोठमोठे आणि ते आपल्या डोळ्यांनी पाहतात आणि ते विश्वास ठेवतात, तरी देखील शास्त्री परुशी ते मान्य करत नाही, कारण त्यांना माहिती आहे की ह्या येशूमुळे आपलं जीवन धोक्यात आहे, आपला धर्म धोक्यात आहे, आपल्या धर्मावर आता आघात होण्याची गरज आहे, वेळ आलेली आहे आणि म्हणून आपण सावध असणं आवश्यक आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्याच्यावरती त्यावेळेला कोणीही हात टाकला नाही, तर त्याची वेळ आलेली नव्हती आणि त्यांना देखील कोणत्याही प्रकारचे आधार मिळत नव्हते, कोणत्याही प्रकारची पुरावे त्यांच्या हाती लागत नव्हते, म्हणून त्यांनी कुणावर येशूवर हात टाकलेला नाही. परंतु येशूचं वक्तव्य होतं ते इतके त्याला धोकादायक वाटत होतं की हा माणूस आहे, हा देवाबरोबर आपली कशी बरोबरी करू शकतो आणि देवाने मला हे सगळे अधिकार दिलेले आहेत, हे कसे समजू शकत नव्हते. त्यांना समजत नव्हतं असं नाही, कारण ते चमत्कार त्यांच्या डोळ्यांनी ते पाहत होते, येशूचं सामर्थ्य आणि शक्ती ते बघत होते, पण तरी देखील मुद्दामहून ते येशूवर विश्वास ठेवू इच्छित नव्हते आणि त्याबद्दल येशूची चीड आपण लक्षात घेऊ शकतो.